नमस्कार. बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला बाजारगप्पांचा आजचा विषय निफ्टी टाटा. निफ्टी टाटा हा विषय घ्यायचं कारण म्हणजे की साधारणपणे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की अलीकडच्या काळामध्ये NSEनं एक अशी घोषणा केली आहे की त्या निमित्तानं चार वेगवेगळे निफ्टी इंडेक्सेस ते सुरू करतायत. निफ्टी ही मूळ संकल्पना BSE सेन्सेक्ससारखी आहे. BSE सेन्सेक्समध्ये जसं 30 वेगवेगळ्या क्षेत्रातल्या 30 वेगवेगळ्या समभागांच्या किंवा शेअर्सच्या वेटेड ॲव्हरेजनुसार केलेली गणती म्हणजे BSE Sensex. जर BSE सेन्सेक्समध्ये 30 शेअर्सचा समावेश असेल तर अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या उद्योगातल्या वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या कंपन्यांचा केलेला विचार असाच वेटेड ॲव्हरेज पद्धतीनं म्हणजे निफ्टी. आणि मग निफ्टी ह्याच्यावरती साधारणपणे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जितके डेरिव्हेटिव्हचे व्यवहार होतात, जितके फ्युचर ऑप्शनचे व्यवहार होतात, तितके आपल्या BSE सेन्सेक्सच्या बाबतीत होत नाहीत. हे एकमेव वैशिष्ट्य निफ्टीचं नाही आहे. होता होईतो BSE सेन्सेक्सनं BSE Sensex असं नाव वापरत इतर काही वेगवेगळे निर्देशांक हे सुरू केलेले नाहीत. म्हणजे BSE 100 असेल, BSE 200 असेल, BSE 500 असेल, तसेच NSEचेही आहेत. पण निफ्टीचं वैशिष्ट्य असं की निफ्टी हेच नाव वापरत त्याला एका दुसऱ्या नावाची जोड देत त्यांनी वेगवेगळे प्रकार हे सुरू केले आहेत. त्यांची चर्चा करणं हा आजच्या बाजारगप्पाचा उद्देश नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीचे चार नवीन निफ्टी वेगवेगळ्या आकारांनी वेगवेगळ्या नावांनी सुरू होतील अशी घोषणा निफ्टीनं केली आहे. आणि त्यातला एक महत्त्वाचा नवीन इंडेक्स किंवा नवीन निर्देशांक म्हणजे निफ्टी टाटा. टाटा समूहाचं नाव आणि निफ्टीचं नाव जोडलं जाणं हे घेण्याजोगं आहे. मी मगाशी म्हटलं तसं निफ्टी हा आंतरराष्ट्रीय बाजारात स्थिरावलेला असा निर्देशांक आहे. आपण देशांतर्गत गुंतवणूकदार फार मोठ्या प्रमाणावर सेन्सेक्सचा विचार करतो, पण काही जण निफ्टीशी नक्की निगडीत आहेत. त्या बाबतीतलंही एक माझं निरीक्षण असं आहे की साधारणपणे जे 50-55च्या पुढच्या वयोगटातली भारतीय गुंतवणूकदार आहेत, विशेषतः वैयक्तिक भारतीय गुंतवणूकदार आहेत, ते वैयक्तिक भारतीय गुंतवणूकदार अजूनही सेन्सेक्सच्या परिभाषेत बाजाराचं मोजमाप करतात. पण 50च्या खालचे, 50पेक्षा लहान अशा वयोगटातले जे गुंतवणूकदार आहेत ते मात्र त्यांच्या आणि एकंदरीतच गुंतवणुकीचं मोजमाप हे निफ्टीमध्ये करतात. मग अशा आक्रमक स्वरूपाच्या, आक्रमक वयोगटाच्या, आक्रमक वृत्तीगटाच्या, आक्रमक उत्पन्न गटाच्या निफ्टीनं किंवा गटासाठीच्या निफ्टीनं टाटाचा विचार करणं हे गमतीचं आहे उदाहरण.
कारण टाटा हा ग्रुप कामगिरीच्या जोरावरती नक्कीच सरस आहे, यात शंकाच नाही. टाटा ग्रुपबद्दल आपल्याला जितका विश्वास गेल्या 6 पिढ्यांना आहे अशी ख्याती दुसऱ्या कोणालाही नाही. अगदी आजच्या तरुण पिढीला सुद्धा टाटा कंपन्यांविषयी खात्री आहे, हे गणित लक्षात घेण्याजोगं आहे. कारण कालानुरूप बदल करत आहेत, केवळ व्यवस्थापन पद्धतीतच नव्हे तर आपल्या वस्तूंच्या पद्धतीमध्येही करणं, गाजावाजा न करता भरीव कामगिरी करत राहणं आणि प्रसंगी काळाच्या पुढचा विचार करत आत्ताच त्याची गुंतवणूक आणि व्यवसायाला सुरुवात करणं, या अनेक निकषांवरती टाटा हे एक विश्वासार्ह नाव आहे. आणि असं एक दीर्घकालीन विश्वासार्ह नाव आणि एक नवीन आक्रमकता सांगणारं निफ्टी असं एकत्र येत जेव्हा निफ्टी टाटा बनतं त्याचा विचार करावा लागतो. याच्यामध्ये जे विचार आहेत त्याचा एक दिसणारं गणित असं आहे की साधारणपणे जर गेल्या काही वर्षांचा विचार करायचा झाला तर ज्या कोणत्या उद्योग समूहातल्या कंपन्यांनी, एका विशिष्ट उद्योग समूहातल्या कंपन्यांनी सगळ्यात जास्त रेट ऑफ रिटर्न भारतीय गुंतवणूकदारांना, पर्यायाने सगळ्याच गुंतवणूकदारांना दिला आणि त्याचं उत्तर टाटा समूह किंवा टाटा ग्रुप ऑफ कंपनीज असं आहे, याच्याविषयी वैशिष्ट्य नाही. मग कधी ते TCS असेल, कधी टाटा कन्झ्युमर असेल, कधी टाटा एलेक्सी असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. मग एक विचार कदाचित निफ्टीच्या मनामध्ये आला असेल तर खरं सांगायचं म्हणजे निफ्टी टाटा हे गणित एखाद्याला जसं आपण सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंड म्हणतो तसं आता इंडस्ट्री हाऊस स्पेसिफिक निर्देशांकाची सुरुवात आपल्या देशात होतीये का, आणि जर ती तशी होत असेल तर तो एक नवीन पायंडा पडतोय. म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय निफ्टी टाटा असा आहे. निफ्टी टाटा हा विषय आज बाजार गप्पांमध्ये घेण्याचं दुसरं कारण म्हणजे की एकंदरीतच भांडवल बाजारामध्ये, शेअर बाजारामध्ये आपण येत असताना भांडवल वृद्धी म्हणजे कॅपिटल अप्रिसिएशन आणि नेहमी मिळणारा डिव्हिडंड असा विचार जरूर करत असतो. पण करोनानंतरच्या काळामध्ये रेग्युलर सोर्स ऑफ इन्कम म्हणून सुद्धा कंपन्यांकडे आणि शेअर बाजारातल्या गुंतवणुकीकडे बघणाऱ्यांचा कल आणि प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणावरती वाढतंय. मग हा जो तिसरा निकष आहे की उत्पन्नाचं नियमित साधन, रेग्युलर सोर्स ऑफ इन्कम म्हणून जर शेअर बाजारातल्या गुंतवणुकीकडे पाहायचं असेल तर त्याच्यासाठी केवळ त्या कंपनीच्या शेअर्सच्या बाजारभावात सातत्यानं चढ उतार होत राहतील इतकंच पुरेसं नसतं, तर त्याचा ट्रेडिंग व्हॉल्यूम, त्याचं उलाढालीचं प्रमाण याच्यामध्येही सातत्य असेल आणि हे सातत्य आणि प्रमाण हे वरच्या पातळीवरती असेल, ही एक फार मोठी अट आहे. टाटा समूहातल्या अनेक कंपन्या ज्या आपल्या शेअर बाजारामध्ये नोंदणीकृत आहेत त्या या सगळ्या निकषांची पूर्तता करतात. बाजारामध्ये उपलब्ध असलेल्या शेअर्सची संख्या आणि प्रमाण म्हणजे फ्लोटिंग स्टॉक हा मोठ्या प्रमाणावर आहे.
इतकं असूनही टाटा समूह स्वतःच आपल्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये खेळत नाही. त्यामुळे ती जी चढ उतार असतात ती कृत्रिम नसते, ती स्टेज मॅनेज नसते. त्यामुळे तुमच्या माझ्यासारख्या वैयक्तिक गुंतवणूकदारांना आणि एका तटस्थ संस्थात्मक गुंतवणूकदाराला त्याच्यामध्ये फार मोठी संधी मिळत असते. तिसरी गोष्ट, एक गणित असं असतं की टाटा समूहाचा जो विस्तार अनेक उद्योगांमध्ये होतोय किंवा झालेला आहे याचा जर विचार करायचा झाला तर टाटा समूह हा एक वेगळ्या पद्धतीचा म्युच्युअल फंड होऊ शकतो. तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे, विशेषतः जे माझे गुंतवणुकीचे प्रशिक्षण कार्यक्रम नियमितपणानं सहभागी होतात किंवा ज्यांनी माझा Chandrashekhar Tilakमधल्या बाजारगप्पांचे भाग जे नियमितपणाने ऐकतात त्यांना कल्पना आहे की मी नेहमी म्हणतो की भारतामध्ये जर बर्कशायर हाथवे होण्याची कुणाची क्षमता असेल तर ती एक टाटा सन्सची आहे आणि दुसरी LICची आहे. याचीच पोचपावती म्हणजे निफ्टी टाटा आहे का याचा विचार करू. त्याचबरोबरीने निफ्टी टाटामध्ये आपल्याला डेरिव्हेटिव्ज खेळायचे नसतील, तसा विचार करायचा नसेल, पण जर आपण वैयक्तिक पातळीवरती दर महिन्याला नियमितपणाने एक विशिष्ट रक्कम प्रत्यक्षपणानं थेटपणानं शेअर्सची खरेदी करताना उपयोगात आणत असू तर मला असं वाटतं या निफ्टी टाटाच्या पोर्टफोलिओकडे लक्ष देणं याचीही अत्यंत आवश्यकता आहे. आणि म्हणूनच आजचा बाजार गप्पांचा विषय निफ्टी टाटा असा आहे. ज्या प्रमाणामध्ये टाटा समूहातल्या कंपन्यांनी तुम्हाला आणि मला गेल्या काही काळामध्ये रेट ऑफ रिटर्न दिला आहे त्याचा जर विचार करायचा झाला तर केवळ उतरती भाजणी किंवा प्रमाणाची आकडेवारी अशातला भाग नाही, परंतु TCS, Tata Motors, Titan, Tata Steel, Tata Consumer, Tata Power, Taj म्हणजेच Indian Hotels, Tata Motor DVR, Tata Elxsi आणि व्होल्टास या कंपन्यांचा विचार करता येईल का? म्हणजे एकंदरीतच या 10 कंपन्या टाटा निफ्टीमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती वेटेज राखून आहेत, ते त्यांच्या कामगिरीच्या आधारावरती आहे. तुमची हरकत नसेल तर या 10 कंपन्यांची नावं पुन्हा घेतो. TCS, Tata Motors, Titan, Tata Steel, Tata Consumers, Tata Power, Indian Hotels किंवा Taj, Tata Motors DVR, Tata Elxsi आणि व्होल्टास. व्होल्टासनी या सगळ्यात कमी रेट ऑफ रिटर्न दिला, कारण व्होल्टासमधले भाव बहुतांश प्रमाणावर स्थिर राहतात. TCS जसं दर क्वार्टरला दर 3 महिने आपल्याला इंटेरिम डिव्हिडंड देतं, तसं व्होल्टास देत नाही. म्हणजे या बाबतीत TCS केवळ उत्पन्नाचं प्रमाण या निकषावर सर्वोच्च स्थानावर आहे असं नाही, किंवा व्होल्टास हे एकदम खालच्या स्थानावर आहे अशातला भाग नाही, इतर अनेक गोष्टींवरती आहे. परंतु सध्याचं उन्हाळ्याचं प्रमाण आणि एकंदरीतच वाढतं तापमान याचा विचार करता व्होल्टासला येणाऱ्या काळामध्ये मागणी असू शकते का याचाही विचार करू. त्यामुळे टाटा निफ्टीचा विचार करत असताना याही 10 कंपन्यांचे शेअर्स खाजगीरित्या किंवा वैयक्तिकरित्या आपण आपल्या खरेदीच्या चेकलिस्टवरती, निदान बकेट लिस्टवरती ठेवू शकतो का याचा विचार करू.
मग ज्या वेळेला टाटा निफ्टी लॉन्च होईल, त्यातले व्यवहार सुरू होतील, त्यावेळेला एकाच वेळेला टाटा निफ्टीमध्येही पैसे गुंतवत राहायचे आणि त्याच वेळेला या 10 कंपन्यांचे शेअर्स होता होईल तो त्या त्या टप्प्याने घेत राहायचे. निदान ज्या TCS सारख्या कंपन्या आपल्याला इंटेरिम डिव्हिडंड देतात, तर त्या इंटेरिम डिव्हिडंडच्या रकमेमध्ये बसतील इतके त्याच कंपनीचे शेअर घेत राहायचे. अशी अनेक तत्त्व उदाहरणात आचरणात आणता येतात का याचा विचार करायचा. म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय टाटा निफ्टी हा होता. यातल्या प्रत्येक कंपनीविषयी, प्रत्येक पैलूविषयी कालसापेक्ष, व्यक्तिसापेक्ष, परिस्थितीसापेक्ष, घटनासापेक्ष, घोषणासापेक्ष अशी चर्चा मी माझ्या येणाऱ्या काळातल्या ऑनलाईन गुंतवणूक प्रशिक्षण कार्यक्रमात नक्की घेणार आहे. 14 एप्रिल, 21 एप्रिल, 28 एप्रिल या तीनही रविवारी माझे अशा पद्धतीचे ऑनलाईनचे गुंतवणूक प्रशिक्षण कार्यक्रम होणार आहेत. त्याच्यामध्ये जरूर सहभागी व्हा आणि या विषयाची सविस्तर सोदाहरण चर्चा समांतर आणि विरोधाभासाची अशी जरूर करूया. तोपर्यंत नमस्कार, मनपूर्वक धन्यवाद. बाजार गप्पा.